मुस्लिम कब्रस्तानात श्रद्धांजली भवनासाठी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या विशेष प्रयत्नातून 1 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळाली असून या मंजुरीतून टिनाचे श्रद्धांजली भवन आणि सौंदर्यीकरण बांधकामाचे भूमिपूजन संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वैशिष्ट्यपूर्ण अनुदान योजनेअंतर्गत 99,72,200 रुपयांच्या कामात श्रद्धांजली भवन तयार करून कब्रस्तानाच्या परिसरात सौंदर्यीकरण करण्याचे काम देखील केले जाणार आहे. श्रद्धांजली भवनाच्या बांधकाम व सौंदर्यीकरणाच्या कामाचा दर्जा राखावा अशा सूचना देखील पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी केल्या. भवनाची उभारणी व सौंदर्यीकरणाची कामे नेर नगर परिषदेअंतर्गत केल्या जाईल. मुस्लिम बांधवांसाठी कब्रस्तानात श्रद्धांजली भवन उभारण्याची मागणी पालकमंत्र्यांकडे करण्यात आली होती. मुस्लिम बांधवांच्या मागणीचीही दखल घेत संजय राठोड यांनी विशेष प्रयत्नातून 1 कोटी रुपयाचा निधी या भवनासाठी उपलब्ध करून दिल्यामुळे मुस्लिम बांधवांनी कब्रस्तानात राठोड यांचे स्वागत केले. यापुढे मुस्लिम बांधवांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी कुठल्याही ऋतूत त्रास होणार नसल्याने समाजात आनंदाचे वातावरण दिसून आले. भूमिपूजन समारंभाला नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल, मुख्याधिकारी निलेश जाधव, नगरसेवक सुभाष भोयर, तन्वीर खान, वैशाली मासाड, शहबाज अहमद, वाजिद खान, ॲडव्होकेट सलीम शाह, मौलवी रिजवान उल्ला खान व अन्य मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.